श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संपूर्ण मराठी वर्षात विविध प्रकारचे सण, उत्सव, व्रतवैकल्य साजरी केली जातात. भारतीय संस्कृती आणि परंपरा यातील सण, उत्सव किंवा व्रते ही केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिकदृष्ट्या नाही तर वैज्ञानिक आणि आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्वाची मानली गेली आहेत. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या दिवशी काही विशेष योग तयार होत असतात. वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते आणि उद्या आपल्याला सर्वांना अक्षय तृतीया साजरी करायची आहे. चैत्र गौरीच्या हळदी कुंकू समारंभाची सांगता याच दिवशी केली जाते. यावेळी सुवासीन हळदी कुंकू लावून सौभाग्यवान देत असतात. अक्षय म्हणजेच कधीही क्षय न पावणारी. या दिवशी जप, होम, दान इत्यादी जे काही केले जाते ते अक्षय होते असे म्हणतात. या तिथीला परशुराम तिथी असेही म्हणतात. या दिवशी अन्नपूर्णा जयंती, नरनारायण जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती आणि हयग्रीव जयंती असते असे आपल्याला सांगितले जाते. या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजन केले जाते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात की या तिथीस करण्यात आलेले दान, हवन तसेच देव आणि पितर यांप्रती केलेले कार्य कधीही व्यर्थ होत नाहीत, अविनाशी राहतात. आयुर्वेदात औषधी वनस्पतींची लागवड याच मुहूर्तावर केल्याने त्याची वृद्धी होते अशी मान्यता असते. अक्षय तृतीयेला काही भागांमध्ये इक्षु तृतीया असे म्हणतात, काही भागांमध्ये आखाजी तीज, काही भागांमध्ये अक्षय तृतीया, काही भागांमध्ये आखाज, तर अशा वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. अक्षय तृतीयेला केलेले दान अक्षय होते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजाही केली जाते आणि ती अक्षयी फलदायिनी असते असे सांगतात. हा सण उन्हाळ्यात येत असल्यामुळे या दिवशी पाण्याचा घडा तसेच उन्हासाठी छत्री, पायात घालावयाचे जोडे दान करण्याची प्रथा आहे. सूर्यवंशातील भागीरथ राजाने या दिवशी पृथ्वीवर भागीरथी म्हणजेच गंगा आणली अशी कथा आहे. अक्षय तृतीयेस दान करावे असा जो संकेत आणि परंपरा आपल्याकडे पाळली जाते. या दिवशी केलेल्या दानाचे महापुण्य सांगणाऱ्या ज्या कथा पुराणात वर्णिल्या आहेत त्याच माणसाच्या मनात दान करण्याची, त्यागाची भावना निर्माण व्हावी म्हणून आपल्याला सांगितल्या जातात. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंचं आणि माता लक्ष्मीचं पूजन करायचं असतं. आता हे पूजन कशा पद्धतीने करायचं की माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा फोटो, मूर्ती वगैरे तुमच्याकडे असेल तर ती एखाद्या छान पाटावरती मांडायची आहे. तिथे अक्षय कलश मांडायचा आहे. त्याचबरोबर 11 कवड्या ठेवायच्या आहेत, नाणी ठेवायची आहेत, त्यांचं सर्वांचं पूजन करायचं आहे. गंध, धूप, दीप, अगरबत्ती, फुलं वगैरे सर्व अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही कधीही करू शकता. एक संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करायचा आहे, कारण 5 नंतर आपण शक्यतो करून तुळशीला हात लावत नाही किंवा तुळशीची पानंसुद्धा तोडत नाही किंवा तुळशीला कोणत्याही प्रकारचे आपण पदार्थ अर्पण करत नाही. तुळशी माता ही आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत, ऐश्वर्य, आयु, आरोग्य याची बरकत घेऊन येत असते. तर तुळशीला आपल्याला काही वस्तू अर्पण करणं किंवा तिची ह्या विशिष्ट दिवशी पूजा करणं तितकंच महत्त्वाचं असतं. कारण का? कारण तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा निवास असतो. भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असणारी ही विष्णुप्रिया म्हणजेच विष्णुकांता, विष्णुपत्नी अशा वेगवेगळ्या नावाने ओळखली जाणारी ही तुळस आपल्या घरामध्ये सर्व नकारात्मकता नष्ट करत असते. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे बघा, थोडंसं चमचाभर गाईचं दूध घ्यायचं आहे, कच्चंच गाईचं दूध घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आहे आणि हे जे मिश्रण आहे तर ते तुम्हाला तुळशीला उद्या अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करायचा. तुळशीच्या तुम्हाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि त्यानंतर तुळशीला नमस्कार करून माता तुळशीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर करा, तुमची अखंड कृपा माझ्यावरती, माझ्या घरावरती राहू द्या, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होऊन भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती, आपल्या घरावरती, आपल्या मुलांवरती कृपा होईल आणि त्याचबरोबर घरात सुख, शांती, ऐश्वर्य, आयु, आरोग्य वाढेल. कारण ज्यावेळेस तुळशीची आपण सेवा करतो तर त्यावेळेस तुळशी माता कोणत्याच प्रकारचं संकट, दुःख, दारिद्र्य आपल्या घरावरती येऊन देत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुळशीचं पूजन जे आहे तर ते करायचं आहे. तर तुम्ही उद्या सकाळ संध्याकाळ तुळशीला एक तुपाचा छान दिवा लावण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.